नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. मित्रांनो, येत्या वीस मेला पाचव्या टप्प्यासाठी Maharashtra मध्ये निवडणूक होणार आहे आणि त्यामध्ये Palghar लोकसभा मतदारसंघ सुद्धा येतो आणि याच Palghar लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपनं महायुतीकडून डॉक्टर हेमंत सावरा यांना उमेदवारी दिलेली आहे आणि आज आपण त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, सकाळपासून अर्नाळ्यापासून आणि आता उमेळ्यापर्यंत आपण दौरा करताय. तसं पाहायला गेलं तर Maharashtra मध्ये सगळ्यात शेवटी आपली उमेदवारी जाहीर झाली, त्यामुळे प्रचारासाठी कमी वेळ होता. वसईपासून डहाणूपर्यंत हा मतदारसंघ पोहोचलेला आहे, पसरलेला आहे आणि अशा वेळी मतदारांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्यासाठी कमीत कमी वेळामध्ये आपण काय नियोजन आखलंय आणि केंद्र आणि राज्यातले कोणकोणते नेते आपल्या प्रचारासाठी येत्या काही दिवसांमध्ये आपल्यासोबत सहभागी होणार आहेत?
नमस्कार. जरी Palghar लोकसभा मतदारसंघ हा तसा तीन विभागात मोडला जातो, वेगळा केला जातो. सागरी असेल, डोंगरी असेल, नागरी असेल आणि त्यामुळे विस्तीर्ण असा समुद्रकिनारा आहे, डोंगराळ भाग आहे. त्याबरोबरच अतिशय नागरीकरण जे आहे ते सुद्धा वाढले वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे साधारणतः वसईपासून ते झाई बोर्डीपास पर्यंत किंवा इकडे चिंचुतारा जो विक्रमगड विधानसभेचा भाग असेल किंवा खोडाळ्याचा कारेगाव जे गाव आहे शेवटचा मतदारसंघ असेल, इकडे विक्रमगड विधान विधानसभेमधलं खरिवली गाव असेल किंवा देवघर गौरापूर असेल, तर त्यामुळे हा विस्तीर्ण असा लोकसभा मतदारसंघ जरी असला तरीसुद्धा सर्वजण आम्ही संघटनात्मक म्हणून खूप चांगली आमची बांधिलकी आहे. भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक बांध बांध जी बांधणी आहे ती त्याची जी पूर्वतयारी ही तयारी साधारणतः दोन ते तीन वर्षापूर्वी सुरू झाली होती आणि त्याच्यामुळे प्रत्येक तालुक्यानंतर जिल्हा परिषद गटाला, पंचायत समिती गणाला आणि त्यानंतर बूथ वाईज बूथ वाईज आमचं संघटन तयार झालेलं आहे आणि त्यामुळे त्यानुसार कमिट्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. इतर पक्षांच्या महायुतीचे जे घटक पक्ष आहेत त्यांच्यासुद्धा वेग वेगवेगळं संघटन आहेच. आणि जरी उमेदवारी लेट डिक्लेअर झाली असली तरी साधारणतः दीड महिन्यापूर्वीच आमचे पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी निर्देश दिले होते की काही राजकीय परिस्थितीमुळे उमेदवारी लेट डिक्लेअर होऊ शकते, परंतु त्या अगोदर प्रचार किंवा कोणती यंत्रणा थांबली नाही पाहिजे आणि म्हणून महायुतीच्या सर्व घटक पक्षांना एकत्र घेऊन बैठका सुरू झाल्या होत्या. त्या जिल्हास्तरीय बैठक झाला, तालुकास्तरीय बैठक झाल्या, त्यानंतर जिल्हा परिषद गटासु गटानिहाय झाल्या, गणानिहाय झाल्या आणि बूथ स्तरापर्यंत काम ऑलरेडी चालू झालं होतं.
त्यामुळे उमेदवार फक्त डिक्लेअर होणं एवढंच फक्त बाकी होतं, परंतु त्याच्या अगोदर आमची बाकी सगळी प्रोसेस ही पूर्ण झाली होती आणि त्यामुळे आम्हाला तशी कोणती आत्ताही सर्व कार्यकर्ते आज आम्ही रॅलीमध्ये अर्नाळापासून सुरू केली, आत्ता मध्यंतरापर्यंत आम्ही आलो आणि प्रचंड रिस्पॉन्स हा सर्व जनतेचा, सोसायटीतल्या इतर गृहिणी वगैरे असतील त्यांचा, दुकानदार असतील, व्यापारी असतील, सगळ्यांचा आम्हाला खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे आणि त्यामुळे आमचा कॉन्फिडन्स खूप वाढलेला आहे. जरी वेळ कमी मिळाला असला तरीसुद्धा उद्याच म्हणजे तेरा तारखेला केंद्राचे आमचे लाडके नेते केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितजी शाह हे येत आहेत दुपारी. त्यानंतर लगेचच आमचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे येत आहेत. आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे लाडके नेते देवेंद्रजी फडणवीस ते सुद्धा येत आहेत. शिवसेना नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत आहेत. अठरा तारखेला माननीय उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी ह्यांची अठरा तारखेला सभा लागलेली आहे आणि त्यामुळे हे राष्ट्रीय स्तरावरचे नेते आहेत आणि त्यामुळे त्या त्या व्यतिरिक्त काल या राज्याचे सांस्कृतिक मंत्री मंगलप्रभात लोढा हे सुद्धा येऊन गेले, संजयजी केळकर हे सुद्धा ठाण मांडून बसलेले आहेत. त्यामुळे असे अनेक नेते Palghar लोकसभेमध्ये आलेले आहेत, प्रचार करतायत. परवा परवा दिवशी माननीय आमदार नितेश राणेसुद्धा येऊन गेले, त्यांची पत्रकार परिषद झाली. त्यामुळे सर्व प्रकारचे नेते हे आमच्या प्रचारासाठी, महायुतीच्या प्रचारासाठी येत आहेत.
सर, Palghar लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर इथे भाजपचा एकही आमदार नाहीये. शहरी पट्ट्यामध्ये बहुजन विकास आघाडी किंवा आदिवासी बहुल भागामध्ये माकपचं वर्चस्व आपल्याला दिसून येतं. ठाकरे गटानं भारती कांबळी यांना उभं केलंय, तर दुसऱ्या बाजूला बहुजन विकास आघाडीनं बोईसर विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. मग या दोघांच्या आव्हानाकडे आपण कसे पाहता?
आपल्या म्हणण्यानुसार जरी भारतीय जनता पार्टीचा कोणी आमदार नसला तरीही यापूर्वी या मतदारसंघामध्ये लोकप्रिय नेते कैलासवासी चिंतामणजी वनगा तीन वेळा खासदार होते. त्यानंतर दुसरे नेते कैलासवासी विष्णू सवरा हे सातत्याने सहा वेळा विक्रमगड मतदारसंघ असेल, वाडा मतदारसंघ असेल किंवा भिवंडी ग्रामीण मतदारसंघ असेल, ह्यातून सातत्याने सहा वेळा निवडून गेले होते. दोनदा मंत्रिपद भूष मंत्रिपद भूषवलं होतं, आदिवासी विकास मंत्री भूषवलं होतं आणि त्यामुळे सर्वदूर म्हणजे पूर्ण Palghar जिल्ह्यामध्ये विकास कामं जी आहे ही आत्तापर्यंत त्या दोघांच्या माध्यमातून ही झालेली आहेत. साधारणतः वनगा साहेब असतील किंवा सवरा साहेब असतील, त्यांचा कार्यकाळ हा साधारणतः नव्वदच्या दशकापासून सुरू झालेला आहे आणि त्यामुळे इथली जनता सर्व परिचित आहे. मागच्या दोन हजार एकोणीसला काही राजकीय परिस्थितीमुळे आम्हा विधिमंडळाचं प्रतिनिधित्व राखता आलं नसलं तरीसुद्धा त्या अगोदर तलासील डहाणूचे मतदारसंघ आमदार पास्कल धनास साहेब होते आणि त्याच्यामुळे आताही Palghar ला आमदार श्रीनिवास वनगा हे प्रतिनिधित्व करतात. त्याच्यामुळे हे सर्व काम ह्या सर्व नेत्यांच्या माध्यमातून इथे होत होतं आणि त्यामुळे खूप अतिशय मोठी काम विकास कामं ही आत्तापर्यंत झालेली आहेत. आणि जरी बहुजन विकास आघाडीचे तीन आमदार असले तरीसुद्धा ही आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की ही देशाची निवडणूक आहे, केंद्र सरकारची निवडणूक आहे. आपल्या या निवडणुकीनंतर देशाचा पंतप्रधान कोण होणार आहे ह्याची निवडणूक आहे. आणि त्यामुळे गेल्या दहा वर्षातील आपण बघतोय की दहा वर्षामध्ये ज्या प्रकारे आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र modi यांनी काम केलेलं आहे, वेगवेगळ्या योजना वेगवेगळ्या स्तरातील लोकांना आणलेल्या आहेत, त्याच्या त्याचा प्रत्यक्ष लाभ हा जवळजवळ लाखो करोडो लोकांना झालेला आहे, होत आहे आणि दोन हजार एकोणतीसपर्यंत होत राहणार आहे हे त्यांनी ग्वाही दिलेली आहे. त्यामुळे आम्हाला कोणतीही अडचण इथे संघटनात्मक नाही आहे आणि मी निश्चित सांगू शकतो की या सर्व कार्यकर्त्यांच्या महायुतीच्या जोरावर आम्ही ही Palghar लोकसभेची निवडणूक ही जिंकू शकतो.
सर, Palghar अ, मतदारसंघ म्हणजे आपला जो जिल्हा आहे, या Palghar जिल्ह्यामध्ये अ, स्थलांतरित म्हणजे बरेचसे लोक हे रोजीरोटीसाठी सतत स्थलांतर करत असतात. किंबहुना अपुऱ्या लोकलची अ, जे काही समस्या आहेत, किंबहुना अ, अ, निकृष्ट दर्जाचे रस्ते आहेत, अशा काही समस्या आहेत ज्यामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. लोकसभेत पाऊल ठेवत असताना या सर्व समस्या सोडवण्यासाठी आपण कशा प्रकारे प्रयत्न करणार आहात?
लोकसभेचा प्रतिनिधी जरी केंद्र सरकारचा प्रतिनिधी असला तरीसुद्धा राज्य सरकार आणि केंद्र सरकार ह्याच्यामध्ये नीट सांगड घालता आली पाहिजे. कारण केंद्र सरकारचा जो निधी येतो तो राज्य सरकारच्या माध्यमातून खाली राबवला जातो. केंद्र सरकारचा डायरेक्ट निधी हा फार कमी उपक्रमांना येत असतो. नॅशनल हायवेज असतील किंवा रेल्वेचे रेल्वे वगैरे आहे ते डायरेक्टली केंद्र सरकार त्याला निधी देत असतं. परंतु इतर दळणवळणाच्या सुविधा असतील, आरोग्याच्या सुविधा असतील किंवा इतर काही मूलभूत सुविधा असतील त्यासाठी राज्य सरकारला केंद्र सरकार पैसे देतं आणि मग राज्य सरकार सरकार त्या गोष्टी इम्प्लिमेंट करत असतं. आणि त्यामुळे इथले रस्ते असतील किंवा इतर पाण्याची समस्या असेल, आरोग्याच्या समस्या असतील, ह्या त्या दो दोघांच्या कम्युनिकेशनमध्ये मी निश्चित सोडू शकेन. रेल्वेचे प्रश्न काही आहेत ते त्याच्या बरेचसे प्रश्न हे मार्गी लागत आहेत. त्या व्यतिरिक्त अनेक प्रश्न आहेत जे अजून मार्गी लागायचे आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये रेल्वे मंत्र्यांसोबत बैठक झाल्यानंतर किंवा त्यांच्यासोबत पाठपुरावा केल्यानंतर मी निश्चित ते मार्गी लावू लावू शकेन. स्थलांतराचा जो मुद्दा आहे स ग्रामीण भागामध्ये खूप जास्त आहे.
जव्हार, मोखाडा, डहाणू, तलासरी ह्या भागामध्ये स्थलांतर हे होत असतं आणि त्यामुळे इथलं उद्योगपूरक व्यवस्था निर्माण करणं हे खूप गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या डहाणू, बोईसर, Palghar किंवा पा वसई, कुडूस या पट्ट्यामध्ये इंडस्ट्रीज आहेत. त्या इंडस्ट्रींना योग्य ती चालना मिळाली पाहिजे. काही इंडस्ट्रीज ह्या थोड्याशा बंद पडायच्या मार्गावर आहेत, त्यांना थोडंसं त्याची पाठराखण केली पाहिजे. आणि काही ज्या छोट्या आहेत इंडस्ट्रीज किंवा ज्याला आपण वाढवू शकतो त्याचं एक्सपांड केलं पाहिजे, जेणेकरून मजुरांची आवश्यकताही वाढू शकेल. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ते need base skill workers need base skill workers हे तयार करणं गरजेचं आहे. म्हणजे एखादी फॅक्टरी आहे, ते प्लंबिंग प्लंबर प्लंग प्लंबरच तयार केले तर प्लंबर किती ठिकाणी येणार? पण ज्या कंपनीला जे ज्या मजुरांची आवश्यकता आहे त्या प्रकारचं त्यांना प्रशिक्षण दिलं तर ते त्यांना डेफिनेटली मिळू शकतील. इतर जे आपल्या भागामध्ये सिंचन क्षमता ही खूप कमी आहे आणि त्यामुळे पावसाचं जे काय पाणी आहे ते पडतं आणि वाहून जातं आणि त्यामुळे दुष्काळ किंवा पाणी टंचाई लगेच काही गावांमध्ये साधारणतः डिसेंबर जानेवारीत सुरू होते आणि त्याच्यामुळे शेतीपूरक जी सिंचन क्षमता आहे ती आपल्याला वाढवावी लागेल आणि त्याच्यासाठी छोटे बंधारे आहेत प्रत्येक गावाला, मोठ्या गावाला, छोट्या गावाला हे निर्माण निर्माण होणं गरजेचं आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आपल्याकडे आता जव्हार, मोखाडा, डहाणू, तलासरी तलासरी डहाणूकडे काही इंडस्ट्री आहेत, परंतु जव्हार, मोखाडा, विक्रमगड ह्या भागामध्ये डोंगराळ भाग आहे, तिथे एम I D C किंवा दुसरे मोठे प्रकल्प येऊ शकत नाही. परंतु स्मॉल स्केल इंडस्ट्रीला जर आपण चालना दे देऊ शकलो, मान्यता देऊ शकलो किंवा कौशल्य विकास आहे त्या माध्यमातून तिथे गृहिणींना जर योग्य ते उद्योग म्हणजे घर बसल्या आपण उद्योग ज्याला म्हणू शकतो, तर त्या अशा प्रकारचे उद्योग आपण देऊ शकलो तर निश्चितच अशा सगळ्या प्रकारचं जर यंत्रणा कामाला लावल्या तर स्थलांतर हे निश्चित कमी होऊ शकेल असं मला वाटतं.
अ, सर, जसं आपण मगाशी म्हणाला तसं अ, आपले माननीय वडील अ, विष्णू सावरा यांनी विक्रमगड, वाडा, जव्हार, मोखाडा ह्या सगळ्या भागांमध्ये अ, आदिवासी बांधवांसाठी अनेक विकास प्रकल्प राबवले. परंतु आज जेव्हा तुम्ही या शहरी पट्ट्यामध्ये म्हणजे नालासोपारा, वसई, विरार ह्या पट्ट्यामध्ये फिरत आहात तेव्हा इथल्या लोकांच्या समस्या आपल्याला काय जाणवतात आणि खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा खऱ्या अर्थानं पुढे लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या डोक्यात काय विचार आहे की काय आपण या लोकांसाठी करावं, शहरी पट्ट्यातल्या लोकांसाठी?
जसं मी सांगितलं की Palghar जिल्हा हा तीन विभागात विभागला आहे, डोंगरी, शहरी आणि नागरी.
तरीसुद्धा वाढतं नागरिकीकरण ही एक मोठं आव्हान आपल्यासमोर आहे. ती एक समस्या होऊ शकत नाही, ते आव्हान आहे आणि ते पेलणं गरजेचं आहे. म्युन्सिपल कॉर् कॉर्पोरेशननी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या सोबत राहून ते पेलणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे बेसिक मूलभूत ज्या गरजा आहेत त्या गरजा त्यांना गरजा पूर्ण करणं ही मुन म्युन्सिपल कॉर्पोरेशनची ड्युटी आहे, ते त्यांचं आद्य कर्तव्य आहे. आणि त्यामुळे त्याच्यासाठी योग्य ते त्यांनी पाठपुरावा केला पाहिजे, योग्य तो निधी त्यांनी राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून आणला गेला पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून माझी भूमिका ही निश्चित अशी राहील की इथे फिरताना पाणीची पाण्याची समस्या खूप जाणवते की बऱ्याच ठिकाणी पाण्याचं शॉर्टेज आहे, पाणी वेळेवर येत नाही किंवा ते पाणी सोडलं जात नाही. दळणवळणाची आपण बघतो की रस्त्याच्या असुविधा बऱ्याच ठिकाणी आहेत, गटार गटारांच्या सुविधा असुविधा बऱ्याच आहेत आणि त्यामुळे गटारे तुंबले तर साहजिकच आरोग्याच्या समस्या उद्भवणार आहेत. आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्यांची सांगड घालताना जो वाढता ताण या शहरावर पडतोय तो निश्चित सोडवण्यासाठी एक ठोस निर्णयांची गरज आहे. आणि त्यामुळे एक चांगली धोरणं ही बनवणं आवश्यक आहे आणि त्या धोरणानुसार कृती करणं तो तो कालबद्ध कार्यक्रम असू शकतो. हे काय चुटकीसरशी सोडवणे प्र प्रश्न नाही आहेत, परंतु जसं हे शहरीकरण वाढत जाणार आहे आणि त्यामुळे येणारे जे प्रश्न आहेत हे पुढच्या पंचवीस वर्षाचं विजन ठेवून ते सोडवले गेले पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून आम्हाला निश्चित काम करावं लागेल.
पंतप्रधान मोदींच्या विकासाच्या गॅरंटीला घेऊन महायुतीचा प्रत्येक घटक आपल्या मतदारांना सामोरे जातोय. मग खऱ्या अर्थानं आपण महायुतीचे घटक म्हणून, भाजपचे उमेदवार म्हणून महायुतीला महायुतीकडून विकासाच्या गॅरंटी पूर्ण करण्यासाठी आपण कशा पद्धतीनं प्रयत्न करणार आहात आणि कशा पद्धतीनं या मतदारांना सामोरे जाणार आहात?
मोदीजींनी विकासाची गॅरंटी दिलेलीच आहे. गेल्या दहा वर्षातलं काम बघून त्यांनी एवढं काम केलेलं आहे की ती त्यांना कॉन्फिडन्स आहेच, परंतु त्यांनी सर्वसामान्य आणि सर्व जनतेमध्ये कॉन्फिडन्स, आत्मविश्वास निर्माण केलेला आहे. त्या आत्मविश्वासाच्या जोरावर त्यांनी पुढच्या पंचवीस वर्षाचा विकास आराखडा तयार केलेला आहे आणि म्हणून त्यांनी घोषणा केली टू थाउजंड फोर्टी सेवन, दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत पुढच्या पंचवीस वर्षांनंतर विकसित भारत कल्पना, विकसित भारताची कल्पना, संकल्पना त्यांनी केलेली आहे. आता आपला भारत देश हे विकसनशील आहे, विकसित होतोय, परंतु विकसित राष्ट्राच्या निमित्ताने काय काय सोयीसुविधा असल्या पाहिजेत, त्या कॉन्स्टंट कशा राहिल्या पाहिजेत, तो विकास जो आहे तो शाश्वत कसा राहिला पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून त्यांनी तो विकास आराखडा केलेला आहे. आणि त्यामुळे महाविकास आ महायुती युतीच्या सर्व घटक पक्षांसोबत या संकल्पना निश्चित राबवताना मला खूप छान वाटेल.
धन्यवाद सर. तर हे होते Palghar लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा. खऱ्या अर्थानं भाजपचं मास्टर प्लॅन घेऊन Palghar लोकसभा मतदारसंघामध्ये येत्या काही काळामध्ये डॉक्टर हेमंत सावरा कार्य करतील हे त्यांच्या बोलण्यातून आपल्याला पाहायलाच मिळालं. तरी पाहत रहा MahaMTB. धन्यवाद.